रक्षाबंधन म्हटलं की आनंदाचा क्षण असतो, आनंदाचा उत्सव असतो. मात्र रक्षाबंधनाच्या याच आनंदाला एका ठिकाणी गालबोट लागलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका बहिणीनं आपल्या भावाला गमावलेला आहे आणि याच घटनेनंतर गावावर शोककळा पसरली आहे. या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूयात.
रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीनं फोडलेला हा टाहो, बहिणीचा आक्रोश आणि जड अंतःकरणानं बांधलेली राखी. रक्षाबंधनाच्या दिवशी ज्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद हवा होता त्याच बहिणीच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू तरळत आहेत आणि याचं कारण ठरलं बिबट्याचा हल्ला. नाशिकच्या वडनेर गावात तीन वर्षीय चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला केला आणि त्याला खेचून नेलं. ग्रामस्थांसह वनविभागानं तातडीनं शोधमोहीम हाती घेतली आणि चिमुकल्याला शोधलं. शुक्रवारी संध्याकाळी आयुष घरासमोर खेळत असतानाच बिबट्या काळ बनून आला आणि होत्याचं नव्हतं झालं. आयुषवरील बिबट्याच्या हल्ल्यामुळे गावकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे.
बिबट्या पकडल्यानंतर ते खूप जलद वाडीवरे, विल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात, तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहेत. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल.
संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एकटं सोडू नये. कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये. तसेच शौचासाठी, प्रातःविधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे, मोबाईलवर गाणे वाजवत जावे. तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जाताना सुद्धा समूहाने गेलं, काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चाहूल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो. फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा, बकरी असल्यासारखं भासतं. त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते.
हो, हो.
रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीच्या रक्षणासाठी भावाला राखी बांधली जाते. रक्षाबंधन म्हटलं की बहिणीच्या सुरक्षेची ओवाळणी टाकली जाते. पण आयुषवरील या हल्ल्यानं एका बहिणीच्या आयुष्यातील रक्षाबंधनाचा दिवस दुःखाचा ठरलाय. आयुषची आठवण आणि राखीचा तो क्षण गावकऱ्यांच्या मनातनं कधीही पुसला जाणार नाही. वैभव घुगेसह bureau report, N D T V Marathi.